नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? मी शुभ संध्याकाळ म्हणत आहे कारण आता वाजलेले आहेत 4 आणि मला शाळेहून येऊन आता व्हिडिओ बनवायला खूपच वेळ झाला, कारण शाळेहून यायला पण थोडासा आज उशीरच झाला. तर लागलेली आहे मी आज आजच्या कामाला, कारण गार्डनला काल पाणी देणं झालं नव्हतं आणि पाणी देणं खूपच आवश्यक होतं आणि थोडं पानं वगैरे पडलेले होते, कचरा पडलेला होता आणि ते मी कचरा सर्व वेचून आता घेत आहे. आणि गार्डनची मी हालत तुम्हाला दाखवलेली आहे. अर्धी गार्डन पूर्ण उजडून गेलेली आहे, म्हणजे सिमेंट पडून काल छतचं काम झाल्यामुळे ना पूर्ण खाली सिमेंट पडून हे पहा कसं झालेलं आहे. इकडचा जो अर्धा भाग आहे पूर्ण पानावर सिमेंट पडलेला आहे आणि त्यावेळेस तेवढं काही लक्षात आलं नाही, पण नंतर दुसऱ्या दिवशी पाहण्यात आलं तर पाहते काय सर्व ठिकाणी सिमेंट पडून माझी सुंदर बाग खूप आता खराब अवस्थेमध्ये आलेली आहे आणि ह्याला पूर्ववत आणायला आता किती वेळ लागेल सांगता येत नाही. हे पहा किती छान फुटलेलं आहे त्या दिवशी कटिंग केलेलं. आणि हे पहा टमाटरचं एकच झाड राहिलेलं आहे, इथं सिमेंट किती पडलेलं आहे पहा. आणि तुम्हाला मी दाखवतेच चला. आणि हे पहा भेंडीची तर हालत तर बेहालत झालेली आहे, कारण इकडल्या साईडला जी होती ना भेंडीच होती आणि भेंडीवरती सगळं सिमेंट वरून पडलेलं आहे. आणि सिमेंट आहे ना झाडाला, झुडपाला, पानाला, भाजीला, मातीला सुद्धा त्याचा कस पूर्ण संपवून टाकते. आणि एक त्याच्यामध्ये केमिकल्स असतं ना, तर खूपच डेंजर असं असतं भाजीपाल्याला. तर चला मग मी हे जे जे सिमेंट पडलेलं आहे ते सर्व मी उपडून आता काढूनच टाकते, कारण हे ना एक भाजीपाला छान होता, हे जे आहे तांदूळशाची जी भाजी म्हणतो आपण, पण आता ते खाण्यालायक राहिलेली नाही. आता काय करणार, आता उपडून टाकल्याशिवाय तर दुसरा पर्यायच नाही. सर्व काही मी उपडून आता कंपाऊंडच्या बाजूला टाकून देते. जेवढं होईल तेवढं सिमेंट जे जे पडलेलं आहे ते, आणि जे सिमेंट नाही ते ठेवते आणि त्याची मी उद्या परत त्याची भाजी करणार आहे, कारण त्याचा नंबर आहे आता तोडण्याचा आणि ते करण्याचा, तर ते ठेवावंच लागेल मला. आणि तर पहा इकडंसुद्धा पहा किती सिमेंट पडलेलं आहे ह्या साईडला. आता किती कष्ट मी केलेलं होतं, आता पूर्व स्थितीमध्ये आणायला ह्याला किती वेळ लागणार. हे पहा मोहरी टाकलेली होती ना त्या दिवशी, किती छान मोहरी आलेली आहे त्या टबमध्ये. इथं गाजर टाकलेलं होतं, अजून गाजर आलेलं नाही. आणि इथे जे आहेत भेंडी आता थोडी थोडी मोठी होत आहे.
चांगल्या प्रकारे वाढत आहे. आणि इथं टाकले होते मी दोन्ही टबमध्ये मेथी, पण त्याची हालत बेकार झालेली आहे काय. आणि इथं पण एक होल पडलेला आहे घुशीचं. तर आता होल बुजवणं खूपच आवश्यक आहे. कुठं कुठं जागी जागी पूर्ण मला वाटतं जमिनीमध्ये घुशीनं घर केलेलं आहे चांगलंच. तर ह्याला पण मी आज बुजवून घेते. आणि इकडल्या साईडला जे होल आहे मोठं लट, त्याला पण मी 2-3 दिवसापासून तुम्हाला म्हणत आहे ना, ह्याला पण बुजवणार आहे. तर आता वाट झालेली आहे पुढे जायला. पहिलं कार होती, जायला यायला येत नव्हतं, तर तिथलं मी कॉन्क्रीट आणून इथं मी टाकणार आहे आता. आणि हे पहा किती छान आलेली आहे भाजी. इथं दोडका वगैरे, दोडका एकच वाढलेला आहे, बाकी सगळे मिडे वाळून चाललेले आहेत. ह्याच्याचमुळे म्हणजे घरचं काम चालू आहे ना, सिमेंट वगैरे पडतं त्यामुळेच. हे पहा तोंडलेसुद्धा खूप मस्त मोठे मोठे झालेले आहेत, व्यवस्थित अगदी छान तोंडले येत आहेत. कोणती भाजी येते कोणती नाही येते असं असतं ना. पहा वरतीसुद्धा किती छान लागलेले आहेत तोंडले, टमाटे लागलेले आहेत आणि फुलं तर आहेतच. मग हे पहा फुलं किती छान, एकदम छान फुलं सगळे सुंदर असे दिसत आहेत. हिरवे हिरवे आहे बाग तशी, पण अर्धी बाग माझी खराब झालेली आहे. हे पहा सिमेंट पडून हालत कशी झालेली आहे. पूर्ण इकडचा जो भाग आहे ना पूर्ण सिमेंट पडलेला आहे. आणि हे पहा मिरची लावलेली होती आणि इकडं सुद्धा त्याचे सितोडे आलेले आहेत. आणि एकदम आता हेल्दी यायचं म्हणजे हे मिरचीचेच रोपं होते. पहा इकडं आहे पात्रची भाजी आणि त्याच्यावर सुद्धा सिमेंट पडलेलं आहे. थोडंही सिमेंट पडलं ना भाजीवरती, फुलाच्या झाडावरती, तर ते येणं पुन्हा शक्यच नाही. ते जळून तरी जातं किंवा ते तितकंच तरी बसतं आणि ते सुकून तरी जातं काहीतरी. हे पहा मी त्या दिवशी बी लावलेलं उठलेलं आहे आता इकडं आणि इकडं भोपळा आणि दोडका परत इकडेही लावले होते मी, तर ते आता आलेलं आहे. या टबमध्ये पण लावलेलं होतं, आलेलं नाही, पण इथं आलेलं आहे. पहा ह्या एका टबमध्ये आलेलं आहे. हे पहा येईल कोणतंही बी टाकलं तर येतंय, पण सावकाश येतंय. हे पहा वरती खूप पेरू लागलेले आहेत, पण हाताला एकही येत नाहीत, पक्षी खाऊन जातात. खाऊ द्या, पक्षीला तर मिळतंय ना पेरू, कुणाला तरी मिळालं तर तेवढंच समाधान आपल्याला. आणि आता मी आणलेले आहे कॉन्क्रीट आणि इथं एक होल झालेला आहे ना आता नवीन, त्या होलमध्ये पण कॉन्क्रीट घालते. आणि तिकडं मोठं झालेलं आहे ना ते तर किती दिवसापासूनचं आहे, आणि तिकडं पण मी घालून घेते. मला वाटतं पूर्ण जमिनीमध्येच घुसनं घर केलेलं आहे, पण ते घूस जाईल असं नाही की शक्यच नाही, घूस जाणारच नाही असं नाही, घूस पण जाईल. तर त्याला मी आता घातलेली आहे आणि त्याच्यावरती आता ह्याच्यानं चांगलं बराबर करून घेते. ते कॉन्क्रीट घातलं ना त्याला उकरताना तिच्या तोंडाला रुततं असं म्हणतात आणि ते उकरता येत नाही असं आहे त्याचं, किंवा काचकुरेसुद्धा घालतात. तर मी कॉन्क्रीटच घालेल आता मी शेवटपर्यंत. औषधसुद्धा काही त्याच्यावर परिणाम झालेला नाही, फौजी साहेबांनी औषधसुद्धा घातले होते. तर चला कॉन्क्रीटनं बघावं कुठं कुठं होल होईल तिथं तिथं मी ते घालतच राहीन आणि त्या घुशीचा मी नायनाटच करणार शेवटी. आता बाग बगीचा करायचा म्हटल्यानंतर काय काय अडचणी येतात ना, त्या सर्व अडचणी पार करून आपल्याला पुढे जायचं असतं. कोणतंही काम आपण हाती घेतलो तर सर्वच करायचं असतं, व्यवस्थित करायचं असतं तेही. आणि बागेला बागेसारखंच ठेवायचं असतं. बागेला मला जंगल करायचं नाही. बाग म्हणजे बागच, सुंदर दिसली पाहिजे, व्यवस्थित दिसली पाहिजे, टवटवीत दिसली पाहिजे, हिरवीगार दिसली पाहिजे आणि सिस्टमॅटिक दिसली पाहिजे, असा माझा उद्देश आहे. जंगल केलं तर मग त्याच्यात काही अर्थ राहणार नाही. फुलंही असले पाहिजे, फळंही असले पाहिजे आणि भाजीपालाही असला पाहिजे. आता जिथं जिथं खाली खाली जागा आहे तिथं तिथं मी भाजीपाला पण लावतच आहे. अद्रक निघालंच आणि ते तर तांदूळशाची भाजी आलीच, आता दोडका लागलेला आहे आणि तोंडले तर दररोज मी घेतच आहे अशी. आणि वरती झाड तर आहेच, तुम्हाला माहितीच आहे, ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगाचं तर आहेच, ते तर कितीही खावा, किती खातो त्याचे तरी. आणि कंपाऊंडच्या तिकडल्या बाजूला अजून पपई लागलेले आहेत, सीताफळ लागलेले आहेत, पेरू तर पहा किती लकडून गेलेलं आहे झाड. म्हणजे सर्व संगम आहे. फुलं तर आहेतच आहेत, फुलंही पाहिजे ना आपल्याला, फुलंसुद्धा तेवढेच आहेत. तर अशा प्रकारे सर्व काही आहे, फक्त दमादमानी सावकाश आपल्याला घ्यायचं असतं. तर मी आजचा जो सुविचार पाठवलेला होता ते तो मी पाहिलंच असेल. तो असा आहे की तसं पाहिलं तर मन हे नाजूकच असतं, पण आयुष्यात आलेली माणसं व मिळालेला अनुभव त्यास कठोर करतात. हे अगदी बरोबर आहे. प्रत्येकाचं मन खूपच नाजूक असतं, पण आयुष्यात असे काही प्रसंग येतात ना, आपल्याला आपलं मन कठोर करावं लागतं. ती आपली मजबुरी असते. आपल्याबरोबर तसे अनुभव आलेले असतात की आपल्याला आपलं मन कठोर केल्याशिवाय चालत नाही. तर चला मग आजच्या व्लॉगला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद.